ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग प्रेक्षकांनो, वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला आणि जाणून घेऊया ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे अपडेट. तर आता आपण इथे पाहणार आहोत की सुमन काकूला आता अर्जुन सायलीने घरी आणल्याच्या नंतर आता सुमन काकू हिच्या मार्फत कशा पद्धतीने बाबूला हाताशी धरून सायली अर्जुन नागोबानेच रविराज काकांचा अपघात घडवून आणला होता हा पुरावा गोळा करणार आणि सगळं काही उघड कर करणार. आता सुरुवातीला आपण पाहतो की पूर्णाजी ह्या म्हणतात, बरं बाद झालं, आता सगळ्यांनीच तिला प्रश्न विचारू नका. सायली एक काम कर, सुमनला जरा आतमध्ये खोलीत घेऊन जा, तसंही आता तिला जरा आरामाची गरज आहे, बघ ती किती थकली आहे, नंतर तुम्ही सगळे तिला जे विचारायचंय ते विचारा. त्याबरोबर सायली म्हणते, हो पूर्णाजी जे म्हणतायत ते मला पटतंय, सध्या सुमन काकूंना आरामाची खूप जास्त गरज आहे, मी सुमन काकूंना घेऊन वरती आमच्याच खोलीत जाते. मग सायली लगेचच सुमन काकूंचा हात अलगच पकडते आणि सुमन काकूंना म्हणते, सुमन काकू उठा, सावकाश या. आणि मग ती सुमन काकूंना उठवते आणि तिकडनं आता वरती स्वतःच्या रूमकडे घेऊन जाते. ती सुमन काकूला म्हणत असते, सुमन काकू घाबरू नका, काळजी करू नका, आम्ही सगळे आहोत ना तुमच्या बरोबर, आता इथे तुम्ही अगदी सेफ आहात, नागराज काका तुम्हाला काहीही करू शकणार नाहीयेत, समजलं ना, तुम्ही धीर सोडू नका. हं? मी एक काम करते, तुमच्यासाठी मस्त गरम गरम चहा नाश्ता घेऊन येते, तुम्ही जरा खाल्लत की तुम्हाला बरं वाटेल. हं? सुमन आता तिथे एकटीच बसून असते आणि आता ती विचार करत असते, हे सगळं माझ्याच बरोबर का घडलं, माझ्याच आयुष्याच्या एवढ्या वाताघाती का झाल्या, मला एवढा नालायक नवरा का मिळाला. इतक्यात तिकडे सायली येते. सुमन काकू तिच्या मनातला सल सायलीला बोलून दाखवते. सायली सुमन काकूचे दोन्ही हात हातात घेते आणि सुमन काकूला समजून सांगते, हे बघा सुमन काकू, जे आपल्या नशिबात आहे ते तर आपण बदलू शकत नाही, पण जे चुकीचं आहे त्याच्या विरोधात आवाज जरूर उठवू शकतो, हो ना. त्यावर सुमन काकू म्हणते, हो ग सायली, मला सुद्धा माहितीये, म्हणूनच तर आमच्या यांना शिक्षा व्हावी याच्यासाठी मी तुमची साथ देणार आहे ना. पण सायली, मला एका गोष्टीचं खूप दुःख वाटतंय ग, आजपर्यंत आयुष्यात मी कोणासाठीच कधीच वाईट विचार केला नाही, कोणाचं कधी नुकसान व्हावं असाही विचार केला नाही, मग माझ्या बाबतीत देवाने हे सगळं का घडवलं ग? मला एवढा नीच नालायक नवरा देवाने का दिला? देवाला माझी अजिबात दया आली नसेल का ग सायली? देवाच्या मनात एकदाही असा विचार आला नसेल का की या बिचारीच्या आयुष्यात एवढ्या वाताघाती का? मी साधी भोळी सरळ आहे, मग मला नवरा एवढा नालायक का मिळाला? सायली, तुला नाही माहिती, ह्या काही दिवसांमध्ये मी यांचं किती विचित्र आणि विकृत रूप पाहिलं इथे. माझी तर देवाकडे एवढीच मागणी आहे की कुठल्याच मुलीच्या, कुठल्याच स्त्रीच्या आयुष्याच्या या अशा वाताघाती व्हायला नको. कुठल्याच मुलीला, कुठल्याच बाईला हा असा इतका विचित्र नवरा देवा देऊ नकोस रे. मला ना खूप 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 वाईट वाटतंय आज स्वतःसाठी. आरशात बघायला सुद्धा धाडस होत नाहीये की म्हणजे मी माझ्याच नवऱ्याला ओळखायला चुकले, इतके चुकले ते पण एवढी वर्ष मी त्यांच्याबरोबर संसार करून आम्हाला एक मुलगा झाला तरीही मी माझ्या नवऱ्याचं रूप ओळखूच शकले नाही. त्यावर सायली ही आता सुमन काकूला म्हणत असते, हे बघा सुमन काकू, जे घडून गेलं ते घडून गेलं, आता तुम्हाला हिंमत हारायची नाहीये, खचायचं नाहीये तुम्हाला. नागराज काकांनी जे काही केलंय ना ते तुमच्याबरोबर जे काही वागलेत त्यांच्या प्रत्येक चुकीची शिक्षा आपण सगळे त्यांना मिळवून देऊ, नक्की मिळवून देऊ. तुमचा आमच्यावरती विश्वास आहे ना? आहे ना सुमन काकू आमच्यावर विश्वास? झालं तर मग मग तुम्ही कसलीच काळजी करू नका. नागराज काकांना मी आणि हे असे सुखासुखी सोडणार नाही होत. आम्ही नागराज काकांना त्यांच्या प्रत्येक चुकीची शिक्षा मिळवूनच देणार आणि म्हणूनच आपण धीर धरलाय ना. पण तोवर तुम्हाला खंबीर राहायचंय, तुम्हाला नागराज काकांना हे पटवून द्यायचंय की तुम्हाला त्यांना संधी द्यायची होती आणि म्हणून तुम्ही हे सगळं केलंय, कळलं ना? त्यांना संशय येता कामा नये. त्यावर सुमन काकू होकार देते. त्यानंतर मग इकडे आता अर्जुन हा विचार करत असतो की जर आपल्याला नागराज काकाच या सगळ्या प्लॅनचा मास्टर माइंड आहे हे कोर्टात सिद्ध करायचं असेल तर फक्त सुमन काकूने दिलेली गवाही पुरणार नाही, त्यासाठी काहीतरी ठोस पुरावे हवेत. महिपतला सुपारी दिली होती, कदाचित महिपतच्या घरी काही पुरावे सापडू शकतील का? महिपतच्या घरामध्ये एकदा जाऊन पुन्हा शोधाशोध करायला हवी. या विचाराने अर्जुन आता इन्स्पेक्टर सावंतांच्या मदतीने कोर्टाकडनं महिपत शिखरेच्या घरात जाण्याकरता परवानगी मिळवतो. मग महिपत शिखरेच्या घरात जाण्याची रितसर परवानगी मिळताच लगेचच सायली, अर्जुन, इन्स्पेक्टर सावंत, काही हवालदार आणि चैतन्य हे सगळेच महिपतच्या घरात घुसतात आणि मग महिपतच्या घरात शिरून आता त्यांनी त्यांची शोधाशोध सुरू केलेली असते. त्यांना महिपत विरुद्ध काही पुरावा मिळतोय का हे बघायचं असतं. आता शोधाशोध करत असतानाच अर्जुनच्या हाती तिथे एक फाईल लागते. आता अर्जुन ती फाईल उघडतो तर त्यामध्ये शेवटी एक चिठ्ठी असते एन के अशा नावाची. आता ती चिठ्ठी सापडल्यावर अर्जुनला विचार पडतो की हा एन के कोण असेल. त्यावर सायली म्हणते एन के नागराज किल्लेदार. त्यावेळी मग अर्जुनच्या लक्षात येतं की याचा अर्थ नागराज काकानेच हे सगळं केलं होतं. तर दुसऱ्या बाजूला आता चैतन्य शोधाशोध करत असतो, त्याला खूप सर्व हत्यारं दिसतात आणि ती हत्यारं चैतन्य बघतो आणि अर्जुनला हाक मारत म्हणतो, अर्जुन हे बघ काय, अरे इथं हत्यारं बघ किती आहेत. अर्जुन तिकडे येतो, ती सगळी हत्यारं बघतो, त्या प्रत्येक हत्यारावरती काही ना काहीतरी लिहिलेलं असतं. आता त्याच्यामध्ये एक सुरा असतो रामपुरी, तो सुरा अर्जुन आणि सायली बघतात तर त्यावरती सुद्धा लिहिलेलं असतं, वरती मधुभाऊ आणि खाली एन के. म्हणजे आता अर्जुन आणि सायलीच्या लक्षात येतं याचा अर्थ मधुभाऊंना जीवानिशी मारणारा जो व्यक्ती होता, म्हणजे प्रयत्न करणारा जो व्यक्ती होता तो दुसरा तिसरा कोणीही नसून नागराज काकाच होता. सायली म्हणते बाप रे, नागराज काका किती खालच्या थराला जाऊन वागलेत. त्यांनी माझ्या मधुभाऊंच्या जीवाची सुद्धा पर्वा केली नाही. माझ्या मधुभाऊंना सुद्धा त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला. पण नागराज काकांना हे सगळं करून काय मिळालं? त्यावर अर्जुन म्हणतो, खूप काहीतरी मिळणार असेल सायली, म्हणूनच तर नागराज काका ह्या इतक्या लिमिट क्रॉस करून खाली उतरला. पण आता आपल्याला आणखीन पुरावे शोधायचे, आपल्याला असं गप्प बसून चालणार नाही. आपल्याला हा एवढा एन के हा पुरावा पुरणार नाही, आपल्याला आणखीन काहीतरी पुरावे शोधावे लागतील. त्यावेळी मग आता लगेचच सायली, अर्जुन, चैतन्य, इन्स्पेक्टर सावंत सगळेच विचार करत असताना चैतन्याला एक उत्तम कल्पना सुचते आणि चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे आपल्याला मदत करू शकते अशी एक व्यक्ती अजूनही आपल्या ताब्यात आहे की? त्यावर अर्जुन म्हणतो, कोण? त्यावर तो म्हणतो, अरे बाबू ड्रायव्हर, बाबूकडनं आपण माहिती मिळवू शकतो, कदाचित बाबूला काही माहीत असेल. मग अर्जुन हा आता बाबूकडे येतो आणि आता बाबूला अर्जुन विचारत असतो. त्यावेळी बाबू आता अर्जुनला सांगतो की महिपत शिखरे साहेबांकडे एक मोठीच्या मोठी डायरी होती, काळ्या रंगाची, त्याच्यावरती पांढऱ्या स्टिकरने काहीतरी मोठं पुढे लिहिलं होतं. पण त्या डायरीमध्ये महिपत साहेबांनी जेवढे खून केले, जेवढे गुन्हे केले ते सगळे त्यांनी लिहून ठेवले. त्यांना कोणी कुठली सुपारी दिली, कधी दिली, किती वाजता दिली, कुठल्या ठिकाणी दिली, कोणाची दिली, हे सगळं त्या डायरीमध्ये त्यांनी नमूद करून ठेवलंय. तिथे बघा, तिथे तुम्हाला त्या डायरीमध्ये नक्की सापडतील तुम्हाला ज्या गोष्टी हव्यात त्या. त्याबरोबर आता पुढे बाबू ड्रायव्हर म्हणत असतो की तुम्ही जाऊन बघा. त्यावर अर्जुन त्याला विचारतो, पण हे तुला कसं माहिती, महिपत हे सगळं तुला का सांगेल? त्यावर बाबू म्हणतो, ज्यावेळी मला किल्लेदार साहेबांची सुपारी दिली होती त्यावेळी मी तिकडे गेलो होतो आणि तेव्हा माझ्या समोरच महिपत साहेब हे सगळं लिहित होते. नागराज साहेब तिथे बसले होते आणि महिपत साहेबांनी नागराज साहेबांची सही सुद्धा घेतली. म्हणून मग मी महिपत साहेबांना विचारलं की एवढी मोठी काळी डायरी कसली आणि महिपत साहेब चक्क तुम्ही कसली लिखापडी ठेवताय? त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की त्यांच्याकडे प्रत्येक त्यांनी केलेल्या गुन्ह्याचे तपशील आहेत, जेणेकरून त्यांना कोणीही फसवू नये. तर दुसऱ्या बाजूला आता मघाशी ज्यावेळी सायली आणि सुमन काकू बोलत असतात त्यांचं सगळं बोलणं प्रियाने ऐकलेलं असतं आणि प्रियाने त्यांचं ते सगळं बोलणं ऐकल्यानंतर प्रियाच्या लक्षात येतं की ह्याचा अर्थ मघाशी सगळ्यांसमोर सुमनने महिपतचं नाव घेतलं, पण आता सायलीसमोर ही काहीतरी वेगळंच बडबडतीये, म्हणजे काहीतरी काळंबेरं नक्की आहे, काहीतरी गडबड आहे. या नागोबाला काही माहीतच नाहीये, तो तर मस्त निवांत बिंदास्त फिरतोय. नाही नाही, हे सगळं नागोबाला सांगायला हवं. जर मी त्याला आत्ता सावध नाही केलं तर ह्या गोष्टी भविष्यात त्याच्या अंगाशी येऊ शकतात. लवकर त्याला सावध करायलाच हवं असा विचार करत आपल्याला कोणी बघत तर नाहीये हे बघून प्रिया लगेचच तिकडनं निघते आणि तिच्या रूममध्ये येते. रूममध्ये येऊन ती आता नागोबाला फोन करण्याचे खूप प्रयत्न करत असते, पण आता नागोबा फोन उचलत नसतो. मग प्रियाची इकडे चिडचिड होऊ लागते. प्रिया म्हणत असते, ह्या नागोबाला कधीही फोन करा, हा माणूस कधीच फोन उचलत नाही. इतका विचित्र माणूस आहे ना हा, मला याचं काही कळतच नाही.
म्हणजे प्लॅन करतो सगळं स्वतः, ठरवतो सगळं स्वतः, आधी तर मला काही सांगत नाही, नंतर गोत्यात आल्यावर माझ्याकडे मदत मागायला येतो आणि मदत मागायला आल्यावर मी मदत करत असते तेव्हा माझे साधे फोनही उचलत नाही. त्याबरोबर इकडे नागोबा हा मात्र मस्त त्याच्याच धुंदीत गाडी चालवत असतो. गाडीत फोन वाजतोय हे नागोबाला माहीतच नसतं. नागोबा फुल व्हॉइसवरती नेहमीप्रमाणे गाणी ऐकत चाललेला असतो. पण आता घरी पोहोचता पोहोचता नागोबाच्या मनात सुद्धा एक विचार सळसळून जातो, तो म्हणजे मला सुमनने का बरं वाचवलं असेल? नाही म्हणजे तिकडे तर मोठे तोंड वर करून म्हणत होती की मी तुम्हाला सोडणार नाही, मी सगळ्यांना सगळं खरं सांगून टाकणार, भाऊजींचा अपघात तुम्हीच घडवून आणला, हे सत्य मी सगळ्यांच्या समोर आणणार वगैरे. मग अचानक तिच्या डोक्यात हा प्रकाश पडला कसा? सुमनची माझ्यावर एवढी मेहरबानी झाली कशी? बघायला हवं लवकर नेमकं काय घडलं ते. मग नागोबा हा विचार करून लगेचच घरी पोहोचल्या पोहोचल्या सुमन काकूकडे येतो आणि बघतो तर काय, सुमन काकू आराम करतेय. नागराज मनातल्या मनात म्हणतो, ह्या सुमन बरोबर पूर्वीसारखंच वागायला हवं, जर हिच्या बरोबर जास्त चांगल्यापणे बोलायला गेलो ना तर ही सुमन माझ्या डोक्यावर बसेल, हिला घाबरवतो जरा. तर दुसऱ्या बाजूला आता अर्जुन हा पुन्हा एकदा सायली बरोबर, इन्स्पेक्टर सावंतांबरोबर आणि चैतन्य बरोबर आता महिपतच्या घरी आलेला असतो पोलिसांची परवानगी रितसर पद्धतीने घेऊन. आणि मग आता तिथे ते लोक काळ्या रंगाची डायरी शोधायला सुरुवात करतात सुरुवात करतात आणि काळ्या रंगाची डायरी त्या लोकांना सापडते. मग अर्जुन ती डायरी बघतो आणि म्हणतो, बाप रे, एवढा मोठा क्रिमिनल आहे हा महिपत. सायली म्हणते, अहो ह्याचं जेवढं वय नसेल तेवढे याचे गुन्हे आहेत, बघा तरी ती डायरी उघडून. मग आता ती डायरी उघडली जाते तर त्या डायरीमधनं काही फोटो खाली पडतात. आता अर्जुन ते फोटो उचलतो आणि बघतो तर ते फोटो मीना म्हणून एका मुलीचे असतात, त्याच्यावरती मीना आणि साक्षी असं लिहिलेलं असतं. अर्जुन म्हणतो, मीना आणि साक्षी, मीनाचा आणि साक्षीचा काय संबंध आहे आणि ही मीना आहे तरी कोण? त्यावेळी सायली म्हणते, अहो इन्स्पेक्टर सावंतांना विचारा, त्यांना माहीत असेल. मग अर्जुन इन्स्पेक्टर सावंतांच्या हातामध्ये ते फोटो देतो. त्यावेळी इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला सांगतात, अहो मीना ही एक कैदी आहे, हिने एका व्यक्तीचा खून केला होता आणि त्या केसमध्येच ती आता सध्या पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि ती कायमची अजन्म तुरुंगवास भोगतीये. त्यावर हे ऐकून अर्जुन म्हणतो, मग मीनाचा महिपत बरोबर काय संबंध? तर दुसऱ्या बाजूला आता सायली म्हणते, अहो आणखीन उघडा ना, बघा ना पुढे काय सापडतंय. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो बायको उघडतोच आहे. आणि मग तो आणखीन पुढे ती फाईल उघडतो तर त्यामध्ये आता नागराजने महिपतला रविराज काकांची सुपारी कधी दिली, कशी दिली, कुठे दिली, किती वाजता दिली, ह्या सर्व डिटेल्स अर्जुनला सापडतात. आता ह्या सर्व डिटेल्स सापडल्यानंतर मग अर्जुन म्हणतो, चला झालं आपलं काम, पण आता ही मीना कोण आहे हे सुद्धा शोधून काढलं पाहिजे. तर आता दुसऱ्या बाजूला सुमन काकूकडे नागराज काका येतो आणि नागराज काका सुमन काकूला जोरात उठवतो, सुमन. त्याबरोबर सुमन काकू उठते आणि घाबरते. तसा नागराज काका तिच्या जवळ बसतो आणि म्हणतो, अगं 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 सुमन, इतकी काय घाबरतेस? मी नागराज, तुझा नवरा.
सुमन, तू मला घाबरायची गरज नाही असं तुला वाटत असेल, पण घाबर हा मला, घाबर. तुला वाटत असेल की तू या सुभेदारांच्या घरात सेफ आहेस, पण तसं काहीही नाहीये, कळलं ना? मी नागराज आहे, मला काय करायचं असेल तेव्हा मी करू शकतो, तुला माहितीच आहे. बरं ते सगळं सोड, काय करायचं काय नाही करायचं हे सगळं नंतरचं प्रश्न आहे. मी तुला एक प्रश्न विचारतो, साधा आणि सोपा, मला त्याचं उत्तर पहिलं दे, कळलं? मला सांग, मला त्या गॅरेजमध्ये तर मोठी म्हणत होतीस की मी तुमचं गुपित सगळ्यांच्या समोर आणणार, मी सगळ्यांना तुमच्याबद्दल खरं सांगणार, तुमचा काळा चेहरा मी सगळ्यांच्या समोर आणणार वगैरे, एकदम ते एखाद्या थ्रिलर पिक्चर मधली हिरोईन म्हणेल ना तसं. मग अचानक काय झालं ग? अचानक जेव्हा अर्जुन सायलींनी तुला घरी आणलं तेव्हा तू सरळ सरळ सगळा आळ महिपतवर कसा काय घातलास? महिपतचं नाव पुढे करून तू मला का वाचवलंस? सुमन, नक्की काय सुरू आहे तुझ्या मनात, सांग बरं पटकन मला. आता सुमन बोल पटपट असं नागोबा जोरात ओरडतो. त्याबरोबर घाबरलेली सुमन काकू सायलीने सांगितलेले शब्द लगेच आठवते आणि नागोबाला म्हणू लागते, अहो असं काय करता, कितीही झालं आणि काहीही झालं तरी आपण नवरा बायको आहोत. जवळपास पंचवीस वर्ष आपण एकमेकाबरोबर संसार केलाय. आता आपलं म्हातारपण आलं आणि म्हातारपणात जर मी तुमच्याबद्दल असं काही कुणाला सांगितलं तर तुम्हाला तुरुंगात जावं लागलं असतं आणि तुम्ही तुरुंगात गेल्यावर शेवटी माझं सगळं आयुष्य, माझं सगळं उद्ध्वस्त होऊन जाईल. एका बायकोसाठी तिचा नवरा हेच तिचं सर्वस्व असतं. तिचा नवरा हा तिच्यासाठी तिच्या प्राणांपेक्षाही प्रिय असतो. मलाही तुम्ही तितकेच प्रिय आहात. मग हे असं असताना मी जर तुमच्या विरोधात सगळं काही सायली अर्जुनला सांगून टाकलं असतं तर तुम्हाला तुरुंगात जावं लागलं असतं. म्हणून मी तुम्हाला वाचवण्यासाठी त्या महिपत शिखरेचं नाव घेतलं. मी तुम्हाला वाचवलं ह्या गोष्टीचा तुम्हाला आनंद नाहीये का? अहो मला तुमच्याबरोबर पुन्हा नव्याने संसाराला सुरुवात करायची. घडून गेलेल्या गोष्टी मागे टाकूया आणि पुन्हा आपण नव्याने आयुष्य जगायला सुरुवात करूया. तुम्ही द्याल ना सगळं माझ्यासाठी सोडून? तुम्ही वागाल ना पुन्हा माझ्याशी तसेच चांगले? त्याबरोबर नागोबा विचार करतो, जाऊ दे, ह्या सुमनने आता मूर्खपणा केलाय माझ्यावरती विश्वास ठेवून, तो तिचा तसाच राहू दे. उगाचच्या उगाच कशाला हिच्याशी वाईट वागू? जर हिच्याशी वाईट वागलो तर ही सतत घाबरलेली राहील आणि जर ही घाबरलेली राहिली तर ही सायली अर्जुन समोर किंवा इतर कोणातरी समोर काहीतरी गोंधळ घालेल. मग लगेचच ती म्हणते, अहो कसला विचार करताय? तसा नागोबा म्हणतो, हाच हाच विचार करतोय सुमन की खरंच तू किती चांगली आहेस, तू किती निर्मळ मनाची आहेस आणि मी तुझ्याशी किती चुकीचा वागलो. पण बास बास झालं सुमन, आता बास. आता पुन्हा यानंतर कधीच मी तुझ्याबरोबर हा असा वाईट नाही वागणार. तुझ्यासाठी मी सगळं सोडून देईन सुमन आणि तुला हवं तसं तुझ्या मनाप्रमाणे वागायला सुरुवात करीन. खरंच सुमन, तुझ्यासाठी मी आजपासून महिपत शिखरेसोबतची मैत्री, मी केलेले गुन्हे, मी केलेल्या चुका सगळं सगळं सोडून देईन आणि तुझ्यासाठी तुझ्यासोबत चांगला सुखाने संसार करेन. पण सुमन, एक शब्द दे मला, तू कधीच तू जे बघितलंस ते कोणाला बाहेर सांगणार नाहीस. त्यावर ती म्हणते नाही सांगणार, कधीच नाही सांगणार. तर दुसऱ्या बाजूला आता प्रिया इकडे नागोबाला फोन करून करून वैतागलेली असते आणि आता ती विचार करते, मरू दे या नागोबाला, मला काय गरज आहे ह्याची एवढी काळजी करण्याची, याला अक्कल नाहीये का, हा माझा फोन उचलत कसा नाही. आता काही नाही, आता जोवर हा मला समोरून फोन करणार नाही ना तोवर मी याला काहीही सांगणार नाहीये. ह्याची बायको ह्याला अडकवणार आहे, याच्यामध्ये मी का म्हणून पडू, तरीही मी याला मदत करायची म्हणून एवढे फोन करतेय, एवढे मिस्ड कॉल गेले आहेत आतापर्यंत ह्याच्या फोनवर माझे, एक साधा फोन करत नाहीये मला. बरं फोन उचलत नाहीये, चल ठीक आहे, साधा एक मेसेजचा रिप्लाय की बाबा मी नंतर फोन करतो तुला, पण नाही, तेही नाही. आता मर, स्वतःच्या कर्माने मर नागोबा, आता मला ना तुझ्याशी काही घेणं देणंच नाहीये. फक्त अडचणीत आलास ना की मग तुला माझी आठवण येऊ दे आणि मग तू ये माझ्याकडे, मग तुला बघते बरोबर, असा विचार आता इकडे प्रिया करत असते. तर दुसऱ्या बाजूला आता सायली ही अर्जुनला म्हणते, अहो आता तर आपल्याला नागराज काकांविरुद्धचे सगळे ठोस पुरावे मिळाले, आता तरी आपण नागराज काकांना त्यांच्या चुकीची शिक्षा मिळवून देऊ शकतो ना. नागराज काका जे काही विचित्र विकृत वागलेत की नाही त्यामुळे तर मला नागराज काकांच्याबद्दल खूपच राग येऊ लागलाय. खरं तर ना मला त्यांना समोर बघणंसुद्धा असह्य झालंय, पण काय करू, पर्याय नव्हता आपल्याकडे, पुरावे नव्हते, म्हणून मी गप्पपणे नागराज काकांना डोळ्यासमोर सहन करत होते. पण आता तुमच्या हाती सगळे पुरावे लागलेत, आता तुम्ही नागराज काकांना कठोरातली कठोर शिक्षा कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करा. काहीही झालं तरी नागराज काकांना आता आपण सुखी सुटू द्यायचं नाही, बरोबर ना. त्याबरोबर पुढे सायली म्हणत असते, बिचारा सुमन काकूंची त्या नागराज काकांनी काय अवस्था करून ठेवली आहे बघितलं ना. अहो किती घाबरलेत त्या, किती किती घाबरलेत, म्हणजे त्यांना ना आता कसं बोलावं काय करावं काही सुचत नाहीये. मला बिचारा सुमन काकूंची खूप दया येते. त्यावर अर्जुन म्हणत असतो, बायको काळजी करू नको, आता नागराज काकाला मी नाही सोडणार, माझ्यापासून आता त्याची सुटका नाही आणि मुळात माझ्यापासून आता त्याला कोणी वाचवू सुद्धा शकत नाही. आता असे काही चार्जेस त्याच्यावरती ठोकतो ना की आयुष्यभर तुरुंगात सडत राहील नागराज काका. नाही जर त्याला त्याच्या प्रत्येक कर्माचं मी फळ मिळवून दिलं तर माझं सुद्धा नाव ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार नाही. नागराज काकाला मी खूप चांगला समजलो होतो, मला वाटलं नव्हतं नागराज काका काहीतरी असं वागू शकेल, पण जर नागराज काकाने चूक केली आहे तर त्याला त्याच्या कर्माची शिक्षा ही मिळायलाच हवी. त्यानंतर मग आता अर्जुन हे असं म्हटल्यावर सायली हे अर्जुनला म्हणते, बरं चला आता आपण घरी जाऊया. त्यावर अर्जुन म्हणतो, हो लवकरच निघूया, नाहीतर तिकडे आपण घरात कोणीच नाही या संधीचा फायदा घेऊन नागराज काका बिचाऱ्या सुमन काकूला आणखीन घाबरवेल, धमकवेल, चल. त्याबरोबर मग सायली आणि अर्जुन हे दोघंही घरी यायला निघालेले असतात. रस्त्यात अर्जुन याच गोष्टीचा विचार करत असतो की बापरे, नागराज काका किती विद्रूप निघाला, म्हणजे विचारही करू शकत नाही एवढी एवढी पलीकडे गेली आहे त्याची विकृती, पण आता त्याला सुखी सोडायचं नाही. तर आता हा व्हिडिओ इथे संपतो. पण आता इथे हा व्हिडिओ संपत असतानाही अर्जुनला प्रश्न मात्र एकच पडतोय की नक्की नागराज काकाने हे सगळं का केलं असेल, कशासाठी? इतक्यात त्याच्या डोक्यात विचार येतो तो म्हणजे मीनाचा. सायली म्हणते, मीनाचा नागराज काकांबरोबर किंवा महिपत बरोबर काय संबंध असेल? अर्जुन म्हणतो चौकशी करूया. आणि मग अर्जुन हा इन्स्पेक्टर सावंतांना मीनाबद्दलची चौकशी करायला मिळेल का असं विचारतो. इन्स्पेक्टर सावंत म्हणतात हो चालेल, मीनाला उद्या तुम्ही भेटू शकता, ती जेलमध्येच आहे. पण मग इन्स्पेक्टर सावंत जेव्हा मीनाबद्दल जेलमध्ये चौकशी करतात तेव्हा इन्स्पेक्टर सावंतांना कळतं की मीना तर जेलमध्ये नाहीच आहे आणि ह्या गोष्टीला जवळपास आता दोन अडीच वर्ष जास्त होत आलेत. आता ही गोष्ट इन्स्पेक्टर सावंत सायली अर्जुनलाही सांगतात की मीना हिला कायमचा तुरुंगवास झाला होता, पण ती तुरुंगात नाहीये, तिला तुरुंगातनं गायब होऊन जवळपास दोन अडीच वर्ष होऊन गेलेत. त्यावर हे ऐकून आता अर्जुन आणि सायलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि ते दोघं विचार करतात की मीना गायब कशी होऊ शकते, मीनाचा महिपत बरोबर काय संबंध आहे, महिपतचाच तर ह्या सगळ्याशी काही संबंध नसेल ना. त्याबरोबर आता हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग प्रेक्षकांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत ह्या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.